निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जत सांगोला मार्गावर कारची दुचाकीला धडक, दोघे जागीच ठार. जत सांगोला राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी सायंकाळी कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. दोघेही सांगोला तालुक्यातील महिम गावचे असून अजय लिंगाप्पा कारंडे वय तेवीस व प्रशांत दत्तात्रय लोखंडे वय चोवीस असे त्यांची नावे आहेत. या प्रकरणी रात्री उशिरा जत पोलिसात घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी कार चालक प्रशांत पवार राहणार बारामती यास ताब्यात घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत सांगोला मार्गावरील रेवनाळ फाट्यावर असणाऱ्या बस थांब्याजवळ शुक्रवारी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास दुचाकी व कार यांची समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चक्काचूर झाली, तर कारच्या ड्रायव्हर साईडचे मोठे नुकसान झाले. या अपघातात मोटरसायकलवरील दोघेही जागीच ठार झाले. यातील मयत अजय कारंडे व प्रशांत लोखंडे हे त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मोटरसायकलवरून क्रमांक एम एच पंचेचाळीस ए यू तेहतीस त्र्याण्णव जत शहरात आले होते. येथील काम आटपून ते महिम गावाकडे निघाले होते. त्यांची मोटरसायकल रेवनाळ फाट्यावर आली असता समोरून बारामतीकडून येणारी कारची क्रमांक एम एच बेचाळीस बी एन नव्याण्णव त्र्याण्णव समोरासमोर धडक झाली. यात कारमधील एअरबॅग उघडल्याने आतील चार जणांना काहीही झालं नाही. कार काही अंतरावर रस्त्याच्या बाजूला जाऊन थांबली. कारमधील प्रवासी हे लग्न समारंभानिमित्त कर्नाटककडे निघाले होते. या अपघातात दोन्ही वाहने वेगात असल्याने समोरच्या कार गाडीने दुचाकीला धडक देताच दुचाकी तब्बल दीडशे फूट सिमेंट रस्त्यावरून फरफटत गेली. यामुळे दुचाकीस्वार कारंडे व लोखंडे यांच्या डोक्याला, हाताला, पायाला गंभीर इजा झाल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, तर कार चालकासह गाडी जत पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत. या प्रकरणी शुक्रवारी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.